नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी, प्रत्येक 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांकडून MSCET JEE NEET 2026 करिता पूर्व प्रशिक्षण या योजनेअंतर्गत अर्ज मागवण्यात येत आहे. या अर्ज करण्यापूर्वी परीक्षापूर्व प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. तसेच ऑनलाईन प्रशिक्षणासाठी महाज्योतीतर्फे मोफत टॅबलेट वाटवण्याची आणि इंटरनेट देण्याची सुविधा या ठिकाणी शासनाने तयार केलेली आहे. नेमकं कोणती योजना आहे याची संपूर्ण माहिती आता आपण घेऊया. या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे? महाज्योती फ्री टॅबलेट योजना महाराष्ट्र सरकार, त्याच्यासाठी कोणकोणत्या प्रकारची इलिजिबिलिटी आहे, कोणकोणत्या प्रकारची पात्रता आहे, याची संपूर्ण माहिती घेऊया. उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. उमेदवार हा इतर मागासवर्गीय किंवा विमुक्त जाती, भटक्या जमाती किंवा विशेष मागास प्रवर्गातील असला पाहिजे. उमेदवार हा नॉन क्रिमिलेयर उन्नत गटातील असावा. जे विद्यार्थी सन 2024मध्ये 10वीची परीक्षा पास झालेले आहेत ते विद्यार्थी अर्ज करण्यासाठी या योजनेसाठी पात्र आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज करताना 11वी विज्ञान शाखेत प्रवेशपत्र म्हणजेच बोनाफाईड सर्टिफिकेट व 10वीची गुणपत्रिका, मार्कशीट जोडला आहे, अशा विद्यार्थ्यांनाच पात्र ठरलं जाणार आहे. विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेणारा असावा, ज्याबाबतची कागदपत्रे त्यांनी भविष्यात सूचनेनुसार अपलोड केलेली असावी. विद्यार्थ्यांची निवड ही त्यांना 10वीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग समांतर आरक्षणानुसार राहणार आहे. इयत्ता 10वीमध्ये शहरी भागातील विद्यार्थ्यांकरिता 70% किंवा त्यापेक्षा अधिक गुण तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकरिता 60% किंवा त्यापेक्षा अधिक गुण असणं अत्यंत आवश्यक आहे. विद्यार्थी शहरी किंवा ग्रामीण भागातील आहे हे विद्यार्थ्याच्या आधार कार्डवरील पत्त्यावरून ठरवलं जाणार आहे. जीवन ज्योती फ्री टॅबलेट योजना याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे कागदपत्र आवश्यक आहे? तर अर्ज करण्यासाठी 10वीची गुणपत्रिका, 11वी सायन्स घेतल्याचं प्रवेशपत्र म्हणजेच बोनाफाईड, आधार कार्ड, रहिवाशी दाखला, जातीचे प्रमाणपत्र, वैध नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट, दिव्यांग असल्यास दाखला, अनाथ असल्यास दाखला, या सर्व प्रकारची कागदपत्र आपण सादर केल्यानंतर आपल्याला या योजनेचा फायदा मिळणार आहे. आणि त्याच्यामधून तुम्हाला महाज्योती फ्री टॅबलेट योजनेचं रजिस्ट्रेशनसुद्धा तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठल्याही CSC centre असेल तर तिथं जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी ते अर्ज करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नियम व अटी. अर्ज करण्याची अंतिम तारीख 10 जुलै 2024 आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे व स्वीकार करणे याबाबतचे सर्वस्वी अधिकार व्यवस्थापकीय संचालकास असणार आहेत. त्याच्यामुळं महाज्योती यांचे महाज्योती फ्री टॅबलेट योजना यांच्याकडेही अधिकार ठेवण्यात आलेले आहेत. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास केवळ महाज्योती कॉल सेंटरवर संपर्क करा. त्याचबरोबर दहावीचा निकाल लागल्यावर विद्यार्थ्याकडून दहावीची गुणपत्रिका, विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला म्हणजेच बोनाफाईड या परीक्षा आणि महाराष्ट्र CET, JEE, NEET या परीक्षेची तयारी करत आहोत अशी हमीपत्र देणं अत्यंत आवश्यक आहे. आता महात्मा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था नागपूर या राज्य शासनाच्या संस्थेत MSCET, JEE, NEET 2026च्या परीक्षेसाठी पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत या ठिकाणी टॅबलेट वाटप केलं जाणार आहे, जेणेकरून विद्यार्थी ऑनलाईन पूर्वतयारीसाठी त्याला मदत होणार आहे. आणि जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर www.mahajyoti.org.in या संकेतस्थळावर तुम्ही सुद्धा अर्ज करू शकता किंवा तुमच्या गावातील किंवा गावाबाहेरील कुठल्याही प्रकारचा CSC centre असेल किंवा कुठल्याही सायबर कॅफेमध्ये सुद्धा या योजनेचा अर्ज तुम्हाला करून दिला जाणार आहे. त्याच्यामुळं महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती नागपूर अंतर्गत दरवर्षी दहावीच्या विद्यार्थ्यांना, जे की आर्थिक मागास विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करण्यासाठी ही योजना महाराष्ट्र सरकार आणि संस्था यांच्यामार्फत राबवली जाते. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला असलेले जे काही विद्यार्थी असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना या योजनेची माहिती व्हावी, जेणेकरून त्यांनासुद्धा या योजनेचा फायदा मिळेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.